Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
बांधकाम क्षेत्रातील विश्वसनीय नाव म्हणजे मालवण येथील श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स. मालवणात अनेक ठिकाणी त्यांनी कॉम्प्लेक्स उभारले. ते आपले तुळजाभवानी कॉम्प्लेक्सचे सर्वेसर्वा मानकर साहेब आहेत. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने मालवण गवंडीवाडा येथील या प्रोजेक्टचे काम सुरू आहे आणि कशा पद्धतीने ग्राहकांना ते आकर्षक सुविधा वगैरे देत आहेत. थेट जाऊयात आपण. मानकर साहेब, कशा पद्धतीने आपलं हे कॉम्प्लेक्स आहे? आपण अनेक वर्ष नाव या क्षेत्रात नावाजलेले म्हणून आपली ओळख आहे. कशा पद्धतीने आपला हा गवंडीवाड्यातील प्रोजेक्ट आहे?
मी मंगेश मानकर, तुळजाभवानी डेव्हलपर्सचे ओनर. सध्या मालवण तालुक्यामध्ये गेली 9 वर्ष मी 6 प्रोजेक्ट पूर्ण केले असून आत्ता 7वा प्रोजेक्ट माझा तुळजाभवानी कॉम्प्लेक्स म्हणून मालवण गवंडीवाडा 2023 नोव्हेंबरपासून सुरू केलेला प्रोजेक्ट आज आपण 6व्या माळ्यापर्यंतचे काम पूर्ण केलेलं आहे. लवकरात लवकर आम्ही ह्या प्रोजेक्टचं पोझिशन देणार असून सदर कॉम्प्लेक्समध्ये 54 फ्लॅट असून 1 BHK, 2 BHK व शॉप अशी युनिट आहेत. प्रत्येक फ्लॅटचा एरिया वेगवेगळा असून सर्व सोयीनियुक्त असे हे फ्लॅट आम्ही बनवत आहोत मालवण शहरामध्ये. मालवण शहर जेटी फक्त चालत 2 ते 3 मिनटाच्या अंतरावर, तसंच मालवण भरड नाका 3 ते 4 मिनटाच्या अंतरावर, त्याचप्रमाणे मालवण डेपो 6 ते 7 मिनटाच्या अंतरावर, असं मोक्याच्या ठिकाणी आमचा हा प्रोजेक्ट सध्या चालू आहे.
नक्कीच मानकर साहेबांकडून आपण हे सर्व ऐकलं. एकूणच हे मालवण हे पर्यटन शहर आहे आणि या पर्यटन शहरात लाखो पर्यटक आणि असे मालवण नगरीत येत असतात आणि आपल्या सर्वांचं हे घराचं स्वप्न साकार करण्यासाठी मालवण येथील तुळजाभवानी कॉम्प्लेक्सला अवश्य भेट देणे गरजेचं आहे. कारण मालवण शहरातील गजबजलेल्या अशा मालवण भरड नाका येथून अगदी हाकेच्या अंतरावर हा तुळजाभवानी कॉम्प्लेक्सचं काम सध्या सुरू आहे. इथूनच बाजूलाच मच्छी मार्केट आहे, बाजूलाच बंदर जेटी आहे. अवघ्या 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर चालत जाण्यासाठी 5 ते 7 मिनिटावर ही मालवणची बंदर जेटी आहे, मालवणचं मार्केट आहे पूर्णपणे आणि इथूनच बाजूला मालवणचं बसस्थानक आहे. इथून अवघ्या 7 ते 14 किलोमीटरवर चिपी विमानतळ आहे. बाजूलाच वांगणी येथे सिवळ प्रकल्प होतो आहे. त्या ठिकाणी अशा पद्धतीचं हे मोक्याच्या ठिकाणी असलेलं मालवणच्या शहरात गजबजलेल्या अख्खी मोक्याच्या जागी हे मालवणच्या श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स हे काम सुरू आहे. लवकरच हे काम पूर्ण होईल, त्यामुळे वेळ दवडू नका. लवकरच मालवणच्या या श्री तुळजाभवानी प्रकल्पाला भेट द्या आणि आपलं घराचं स्वप्न साकार करा.
Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani Developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.